दिवाळीचा फराळ म्हटला की यामध्ये चिवडा हा आलाच. बरेच जण चिवडा बनवताना कोणी काटेरी पोह्यांचा बनवतो, कोणी साध्या पोह्यांचा, कोणी भडंग किंवा मुरमुऱ्याचा देखील चिवडा तयार करतात. आज आपण काटेरी पोह्यांचा चिवडा अगदी कमी साहित्यात आणि झटपट असा तयार होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम इथे अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे. बघा इथे हाताने कुस्करले तर हे पोहे एकदम कुस्करले जातात, म्हणजे हे पोहे आपल्याला गरम करायची गरज नाही. बऱ्याच वेळा काय होतं की साधाळले जातात, म्हणजे ते नरम पडले जातात थोडेसे. अशा वेळेस आपल्याला हे थोडे थोडे करत गॅसवर आपण कढईमध्ये ठेवून थोडेसे गरम करून घ्यायचे. यामुळे काय होईल की पोहे छान कुरकुरीत होतील. आता यामध्ये चिवड्यासाठी आपण साहित्य घेतले, एक वाटी शेंगादाणे घेतले, एक वाटी आपण मक्याचे पोहे घेतलेले आहेत, तसेच अर्धी वाटी खोबऱ्याचे आपण लांब काप करून घेतलेले आहे, कढीपत्ता आणि एक वाटी डाळ्या आणि एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, बारीक काप करून घेतलेले. आता गॅसवर कढई ठेवून यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे आपल्याला, खूप कडकडीत पण नाही करायचे, नॉर्मल असं. तर सुरुवातीला आपण खोबऱ्याचे काप तळून घेणार आहोत, कारण जास्त गरम तेलामध्ये खोबऱ्याचे काप टाकले की ते लवकर असे करपले जातात. यामुळे सुरुवातीलाच खोबऱ्याचे काप आपण तळून घेणार आहे. नॉर्मल गोल्डन रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे. बघा काढून आपण पोह्यांवर टाकून घेणार आहोत. त्यानंतर शेंगादाणे देखील आपल्याला छान असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत, म्हणजे ते खातानाही चव छान लागते. बघा आपले शेंगदाणे देखील आपले छान असे तळले गेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं मीडियम गॅसवरच तळायचं आहे, हाय फ्लेमवर तळायचं नाही आहे. आपले शेंगादाणे तळले, जेवढे पण जिन्नस आपण तळून घेणार ते सर्व टाकताना आपण पोह्यांवर टाकून घ्यायचे. यानंतर मक्याचे पोहे, तेल छान गरम असलं की मक्याचे पोहे लगेच फुलले जातात. मक्याच्या पोह्यांचा तुम्ही वेगळा देखील चिवडा तयार करू शकता. यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तर काजू किंवा थोडेसे मनुके हे देखील तुम्ही टाकू शकतात. मग आपण मक्याचे पोहे देखील आपण तळून घेतलेले आहेत. तर सगळे पोहे आपण याच पद्धतीने तळून घेणार आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये का तेलामध्ये टाकल्या की थोडंसं तेलाला फेस येतो. अगदी खूप जास्त वेळ नाही ठेवायचं, 1-2 मिनिटं आपल्याला हे थोडंसं तेलामध्ये खाली वर करून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचे आहे, कारण ह्या ऑलरेडी छान भाजलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला जास्त खूप वेळ ठेवायचं नाही. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. बघा छान असं कुरकुरीत झाला की त्याचे पूर्ण बुडबुडे बंद होतात. अशा वेळेस आपण कढीपत्ता काढून घ्यायचा आहे आणि आपल्या काटेरी पोह्यांवर टाकून घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या.
ह्या देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत, कारण ओलसर राहिला तर आपला चिवडा नरम पडायची शक्यता असते. यामुळे थोड्याशा ह्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहे आणि नंतर काढून घ्यायचे आहे आपल्याला. वगैरे सगळे जिन्नस आपले तळून झालेले आहेत. आता मिरची देखील तळली गेली आहे, आपण ही पण काढून आपल्या पोह्यांवर टाकून घेतलेले आहे सर्व साहित्य. आता गॅस बंद करून द्यायचं आहे आपल्याला आणि यातलं थोडंसं जास्तीचं तेल जे असेल ते थोडंसं काढून घेतलं. एक 5 ते 6 चमचे आपण तेल यामध्ये ठेवलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपण पोह्यांवर टाकून घेतलेले हे सर्वात आधी आपण याला मिक्स करून घ्यायचे आहे. एका उलटणीच्या साहाय्याने आपण किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे. आता तेल पण आपलं थोडंसं नॉर्मल कोमट होत आहे. खूप कडकडीत तेलामध्ये आपल्याला मसाले टाकायचे नाही कधी पण, थोडंसं कोमट तेल करायचं आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये मसाले टाकणार. तर इथे मी थोडासा चिवडा मसाला घेतलेला आहे, एक 2-2.5 चमचे चिवडा मसाला आहे आणि तेल आपण कमी करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तुम्हाला तिखट किती हवं किंवा नाही यानुसार इथे मिरचीची क्वांटिटी टाकायची आहे. इथे मी 1.5 चमचा मिरची टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एक चमच्याच्या सहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण छान असं मिक्स झालं की हे आपल्याला पोह्यांवर ओतून घ्यायचं आहे. बघा एकदम मिक्स झालेलं आहे. आता हे पोह्यांवर टाकून घ्यायचं आणि कढईमध्ये पण आपल्याला थोडंसं काय करायचं की साईडचे जे पोहे आहे ते थोडेसे कढईत टाकून, कारण तेलाचा अंश मसाले हे कढईला लागलेले आहे, तर आपण थोडेसे पोहे टाकून ते छान असे उलटणीच्या सहाय्याने छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तो मसाला आपला पोह्यांना छान असा लागला जाईल आणि आपली कढई देखील आपली छान अशी क्लीन होईल. बघा आपण सर्व काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला उलाटणीच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाला, की जेणेकरून तो पोह्यांना सर्व बाजूनी लागेल. आता सुरुवातीला थोडंसं तेल कोमट होतं, आपण उलटणीने करून घेतले. आता हाताच्या सहाय्याने आपल्याला हा मसाला आपल्या पोह्यांना छान असा हाताने कुस्करून म्हणजे चोळून लावून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हाताने चोळून, खूप जास्त चोळायची गरज नाही आपल्याला, अगदी अलगद अलगद आपल्याला फक्त तो मसाला आपल्या पोह्यांना लागला जाईल इथपर्यंत आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे. जसा मसाला लागला जातो तसं पोह्यांचा रंग देखील छान असा पिवळसर यायला लागतो. आता यामध्ये सगळ्यात शेवटी 1-2 चमचे आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. पिठी साखर ही ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाका, पण टाकलीच तर चिवड्याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. या पद्धतीने ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला चिवडा आवडेल. बघा सगळं छान असं मिक्स करून झालं आहे. आता आपण जी पिठी साखर टाकली ती पण अलगद हाताने आपल्याला फक्त वर खालून वर चिवडा करायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला काटेरी पोह्यांचा चिवडा मस्त असा तयार झालेला आहे. पाहू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे. खूप जास्त आपल्या इथे मसाले किंवा आपण मिरचीचा देखील इथे वापर केलेला नाही आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.